ठाणे बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ 24 ऑगस्ट रोजी महाविकास आघाडीच्या वतीने राज्यव्यापी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली. राजकमल चौक, amravati येथे महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत काळ्या फिती लावून निदर्शने करण्यात आले. या लैंगिक अत्याचार केल्या प्रकरणात विरोधात राज्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असून महाविकास आघाडीतील मित्रपक्ष शिवसेना, उबाठा, राष्ट्रवादी शरद पवार, काँग्रेस, भारतीय कम्युनिस्ट पार्टी, आम आदमी पार्टी यांच्या वतीने महाराष्ट्रव्यापी आंदोलनाचं आवाहन करण्यात आलं होतं. आज amravati येथील राजकमल चौकात खासदार बळवंत वानखडे, माजी पालकमंत्री यशोमती ठाकूर, माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, शहर काँग्रेस अध्यक्ष बबलू शेखावत, काँग्रेस जिल्हा अध्यक्ष बबलू देशमुख, माजी खासदार अनंत गुडे, माजी महापौर विलास इंगोले, दिलीप येळतकर, मिलिंद चिमोटे, भैया पवार, आसिफ तख्तल, राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष डॉक्टर हेमंत देशमुख, शिवसेना जिल्हा अध्यक्ष सुनील खराटे, शिवसेना महानगर प्रमुख पराग गुडदे, प्रीती बंड सह महाविकास आघाडीतील मित्रपक्षांच्या प्रमुख नेत्यांनी आज काळी फिती लावून या घटनेचा निषेध नोंदवत निदर्शने केले आहेत.
त्याविषयी मात्र काही बोलत नाही.
कोण नाही बोलत आहे? आता बोललो ना, आत्ता बोलली नाही का मी?
आत्ताच बोलल्या ताई.
तुम्ही मला प्रश्न विचारला त्याच्या आधीच. आता असं आहे, ज्याचं नाव तुम्ही घेतलं त्यांना फक्त जातीवादी दंगल घडवण्यामध्ये इंटरेस्ट असतो, आम्हाला तो इंटरेस्ट नाही आहे. लेकरू कोणाचंही असो, ते आपलं आहे, आपलं आहे, आपल्या देशातलं आहे, आपल्या महाराष्ट्रातलं आहे. आणि मुलगी कोणाची असो ती आपली आहे, लेक आहे, पोरगी आहे, बाळ आहे आपलं. त्यांच्यावर अशा घटना कोणीही केलेल्या असो तर त्या निंदनीय आहे, निषेधार्थ आहे. त्या व्यक्तीवर आता हे महानगरपालिकेचा कोणीतरी कॉन्ट्रॅक्टर शिक्षक आहे म्हणतात. महानगरपालिका कोणाच्या हातात आहे? हे भाजपवाल्यांच्या हातात आहे, केंद्र सरकारच्या हातात आहे. बिलकुल त्याला सस्पेंड केलं पाहिजे. का नाही केलं आतापर्यंत सस्पेंड? मग इथं काय तोंड बंद आहेत का तुमची?
कमल चौकात तुम्ही निदर्शनं करताय, तर बदलापूरच्या घटनेच्या विरोधात हे निदर्शनं होत आहे. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमलेले आहेत.
बघा, विषय असा आहे की महिलांच्या प्रोटेक्शनाचा आव आणणारे आणि महिलांच्या प्रगतीसाठी काम करणारे, स्वतः राजकारणासाठी महिलांचा उपयोग करणारे, आज महिलांवर ज्या वेळेला अत्याचार होतो त्यावेळेला गप्प बसतात, त्यावेळेला त्यांना जायला वेळ मिळत नाही. आणि फक्त बदलापूर नाही, मग ते अकोला असो, amravati असो किंवा बदलापूर असो किंवा नाशिक असो, अजून कुठे असो, ज्या ज्या ठिकाणी महिलांवर अत्याचार होतो, लहान मुलांवर चुकीच्या घटना घडतात, त्या सगळ्या गोष्टींचा आज या ठिकाणी आम्ही निषेध करतो आहोत. आज महाविकास आघाडीने बंद पुकारलेला होता, पण सरकार विरोधात अजिबात बोलू देत नाही, निदर्शनं करू देत नाही आणि बंद पण पुकारू देत नाही. आम्ही कायद्याने चालणारे लोक आहोत आणि म्हणून आम्ही कोर्टाच्या निर्देशानुसार या ठिकाणी बंद मागे घेतला. महाविकास आघाडी म्हणून आम्ही आज या ठिकाणी उपस्थित आहोत. जिथे जिथे महिलांवर अत्याचार होईल त्या त्या ठिकाणी आपण बोललं पाहिजे, कारण महिला सुरक्षता हे अहम विषय आहे. शक्ती कायदा महाविकास आघाडी होती त्यावेळेला केलेला होता. तो शक्ती कायदा महाराष्ट्राचे होम मिनिस्टर ज्या पक्षाचे आहेत त्या पक्षाचा त्या ठिकाणी दिल्लीमध्ये राज्य आहे, त्यांनी तो शक्ती कायदा मंजूर करून घ्यावा आणि या सगळ्या गोष्टीला एकदाचा आळा आणावा अशी आमची मागणी आहे.
बावनकुळेंनी जागर आंदोलन जे आहे ते केलेलं आहे, त्याच्यावरून पवार, ठाकरे आणि काँग्रेसला त्यांनी हे राजकारण लखला बसल्याची टीका केलेली आहे.
हो का? म्हणजे ज्या वेळेला बंगालमध्ये होतं त्यावेळेला भाजपवाले आंदोलन करतात असं म्हणतात आणि महाराष्ट्रात झालं तर बोलायचं नाही कारण त्यांची सरकार आहे. मग बेंगॉलमध्ये बोलायचं कारण त्यांची सरकार नाही आहे. हे कुठनं आलं? काल मणिपूरमध्ये कुठे काय काय होतं आहे हे सगळं तुम्हाला माहिती आहे. तर मणिपूरमध्ये काही झालं महिलांवर तर त्यांनी बोलायचं नाही आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही बोललं तर त्यांनी रोखायचं, त्याला राजकारण म्हणायचं. राजकारण करणारी ही लोकं आहेत. हे निदर्शनं करू देत नाही, बंद पुकारू देत नाही. मला आठवत नाही कधी हायकोर्टाने बंदला बंदी आणलेली आहे, पहिल्यांदा वेळा आणलेली आहे ही बंदी.
हा बंद तुम्ही मागे घेतला असला तरी राजकमल चौकात काही व्यापाऱ्यांनी प्रतिष्ठाने अजूनही बंद ठेवलेली आहे. या व्यापाऱ्यांच्या निर्णयाकडे, भूमिकेकडे कसं पाहता?
नाही, म्हणजे त्यांना माहिती आहे ना काय झालेलं आहे. छोट्या छोट्या चिमुकल्यांवर जर अत्याचार होतो आणि ती प्रवृत्ती वाढते आहे, त्या प्रवृत्तीसाठी काही केल्या जात नाही आहे. महिला बाल कल्याण मंत्रालयाचा पूर्ण त्या ठिकाणी पूर्णपणे मुख्यमंत्री त्याचा उपयोग घेत आहेत. ज्या लोकांची संस्था आहे ते भाजपचे कार्यकर्ते आहेत, याच्याकडे जर दुर्लक्ष करत असतील तर या सगळ्या गोष्टीचा निषेध केलाच पाहिजे. आणि मी स्वागत करते त्या व्यापाऱ्यांचा ज्यांनी आज आम्ही सांगूनही मागे घेऊनही त्यांनी आज दुकानं बंद ठेवलेली आहेत.
राज्यात महिला आणि शाळकरी मुलीवर सुद्धा अत्याचाराच्या घटना घडत आहेत. amravati शहरात सुद्धा घडलेल्या आहे. काय आपली प्रतिक्रिया असणार?
चुकीचं आहे ना. amravati शहरात घडलेली असो, अकोला शहरात घडलेली असो, नाशकात घडलेली असो, अजून कुठे घडलेली असो, कुठेही लहान मुलांवर जर अत्याचार होत असतील तर या ठिकाणी प्रशासनाची, शासनाची, होम मिनिस्ट्रीची, पोलिसांची भीती राहिलेली नाही आहे, हे नक्कीच.
Thank you. Rajkamal चौकामध्ये काय प्रतिक्रिया?
कोर्टानं जी काही महाराष्ट्र बंदच्या वर जी काही बंदी आणली, त्यामुळे पक्षाच्या आदेशानुसार, महाविकास आघाडीच्या आदेशानुसार आम्ही इथं मूक धरणे आंदोलन करत आहोत आणि ते धरणे आंदोलन आमचं आता त्याचं प्रतिकात्मक धरणे आंदोलन आहे आणि ते आंदोलन आमचं चालू राहील.
राज माहुरेसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, amravati.